नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत सोयाबीन 65 कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि जे लोक चिकन खात नाही त्यांच्यासाठी सुद्धा मी एक वेगळ्या पद्धतीने दाखवलेली आहे. तर व्हेज आणि नॉनव्हेज अशा दोन कॅटेगरीच्या लोकांसाठी मी दोन पद्धती येथे दाखवलेल्या आहे. आणि ह्या सोयाबीन 65 इतके सुरेख होतात की चिकन 65ला सुद्धा मागे टाकतात. तर मित्रांनो, जे व्हेज खातात त्यांच्यासाठी सुद्धा एक प्रश्नच निर्माण होतो की आपण ज्यावेळेस अशा पद्धतीने काही गोष्टी करत असतो तर त्यावेळेस ते खात नाही, तर मग त्यांच्यासाठी सुद्धा तोच पदार्थ असेल पण थोड्याशा काही गोष्टी अवॉइड करायच्या असतात, जेणेकरून व्हेज लोकंसुद्धा खाऊ शकतात. आणि नॉनव्हेज ज्यांना चिकन कधी कधी खाऊ असं वाटतं पण चिकन अवेलेबल होत नाही, तर त्या लोकांसाठी सुद्धा हे सोयाबीन स्टिक 65चं काम करणार आहे. इतके सुरेख या सोयाबीन 65 होतात. चला तर व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर इथे आम्ही सोयाबीनच्या वडी घेतलेली आहे, तर मार्केटला इझिली अवेलेबल होऊन जाते. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण मार्केटमधून सोयाबीन घेऊन येतो तर खाली अशी जी भुगा वगैरे असते किंवा काळपट असं काही असतं किंवा घाण असते, ती आपल्याला स्वच्छ करणे फार गरजेचं असतं, जेणेकरून याच्यातलं काळं पाणी निघून जातं आणि नाहीतर मग ते तसंच पोटात जातं. त्याच्यामुळे तर काही काळजी घेणं गरजेचं आहे. आता हे मी दोन पाण्याने थंड पाण्याने धुवून घेणार आहे. आता एका पातेल्यामध्ये मी गरम पाणी करून ठेवलेलं होतं, तर त्यामध्ये धुतलेले सोयाबीनच्या वड्या आपण ॲड करणार आहे. आपल्याला अर्धा एक तासासाठी अजिबात तिथे भिजू घालायचे नाही आहे, लक्षात घ्या. फक्त आपल्याला हे स्वच्छ करायचं आहे. जसं आपण चिकन स्वच्छ करतो तसंच आपल्याला या सोयाबीनच्या वड्या स्वच्छ करणं फार गरजेचं आहे, कारण की याच्यातलं काळं पाणी वगैरे असतं तेही काढणं फार गरजेचं असतं, नाही तर ते पोटात तसंच जातं. त्यासाठी तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी 2 ते 3 मिनटं फक्त खालीवर करून घेणार आहे. तर गरम पाण्यामध्ये सोयाबीन खालीवर करून यावर एक प्लेट झाकून घेऊया. याच्यातली वाफ आपल्याला सोयाबीनमध्ये उतरायला हवी, त्यासाठी मी ही प्लेट झाकलेली आहे 2 मिनिटांसाठी, फक्त 2 मिनिटांसाठी, हे लक्षात घ्या. आणि 2 मिनिटांनंतर लगेच मी काढून घेतलेली आहे, जेणेकरून सोयाबीन एक गरमपणा धरते आणि उष्णता निर्माण होते सोयाबीनमध्ये आणि जे घाणेरडं काही पाणी असेल काळं वगैरे तेही निघून जातं. त्याच्यासाठी आपल्याला ही प्रोसेस करणं फार गरजेचं असतं. ज्या पद्धतीने चिकन असतात ना ते पण आपण स्वच्छ करून घेतो, तसेच या सोयाबीनच्या वड्यासुद्धा स्वच्छ करून घ्यायच्या आहे. आता गरम पाण्यातून आपण एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत आणि पाणी संपूर्ण नितळून घ्यायचं आहे. तर आपल्या सोयाबीनच्या वड्या पाणी नितळून घेतलेलं आहे. जे सोयाबीनचं पाणी आहे ते आपण आता हे फेकून देणार आहोत, कारण की हे पाणी आपल्या काही कामाचं नाही आहे, हे लक्षात घ्या. हे आपल्या सोयाबीनचं जे स्वच्छ पाणी ते बाहेर निघलेलं होतं. आता अशा पद्धतीने सोयाबीनच्या वड्या एका बाउलमध्ये मी ॲड करून घेणार आहे.
आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, आता बघा असं ज्यावेळेस आपण हाताने दाबतो ना तर त्याच्यामध्ये काही फेस वगैरे असतो किंवा काळपट पाणी असतो, ते सुद्धा काढणं फार गरजेचं असतं. आणि तुम्ही बघू शकता सोयाबीनच्या वड्या हाताने तोडल्याबरोबरच एवढ्या सॉफ्ट होतात, त्याच्यामुळे आपल्याला इथे गरम पाण्यात उकळायची सुद्धा गरज नाही, फक्त कडकडीत पाण्यामध्ये 2 मिनिटांसाठी ठेवायचं आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला एक प्रोसेस सांगणार आहे. तर सोयाबीनच्या ज्या वड्या असतात ते एक्स्ट्रा पाणी आपण काढून घ्यायचं आहे. जे काळं पाणी असतं ते सुद्धा काढणं फार गरजेचं आहे, नाही तर पोटात तशाच पद्धतीने जाणार तर ते हानिकारक असतं, हे लक्षात घ्या. बघा इतकं पाणी याच्यातून निघत आहे, तर एक ही प्रोसेस करणं फार गरजेचं आहे. तर एवढं पाणी या पूर्ण वड्यांमधून निघलेलं आहे, हे लक्षात घ्या. तर मित्रांनो, काही बारीक बारीक टिप्स आहेत त्यासुद्धा फॉलो करणे फार गरजेचं आहे, नाहीतर या काही गोष्टी आहेत त्या आपण जर टाळल्या तर डायरेक्ट ते पोटामध्ये जाण्याचे चान्सेस असतात. ते पूर्ण काळं पाणी बघा, तुम्हाला मी जवळून दाखवते, अशा पद्धतीने हे पाणी निघलेलं आहे. अशा पद्धतीने सोयाबीनच्या वड्या आपण स्वच्छ करून घेतलेल्या आहे. आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर मित्रांनो, साहित्य बघून घेऊया. 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे मैदा, 1 वाटी दही, टोमॅटो सॉस, लाल तिखट, एक मोठं असं अंड आणि अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे आणि सोयाबीनच्या वड्या. अशा पद्धतीने आपलं संपूर्ण साहित्य येथे कंप्लीट झालेलं आहे. तर बाउलमध्ये सोयाबीनच्या वड्या घेतलेल्या आहे. आता यामध्ये 3 चमचे मी कॉर्नफ्लॉवर ॲड करणार आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवरच्या जागेवर मक्याचं पीठसुद्धा वापरू शकता जर तुम्हाला हेल्दी बनवायचं असेल तर. आता यामध्ये मी 3 चमचे मैदा घेतलेला आहे. तर मैदा आणि कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मोठा चमचा अद्रक लसूण पेस्ट घ्यायची आहे. तर मित्रांनो, अद्रक लसूण पेस्टसुद्धा मी घरचीच बनवलेली आहे, जेणेकरून स्वाद अतिशय उत्कृष्ट येतो. आणि आता यामध्ये अर्धी वाटी दही ॲड करूया. तर अर्धी वाटी दही म्हणजे 3 चमचे मी येथे दही घेतलेलं आहे आणि त्यातलं दही थोडं उरवलेलं आहे. तर यामध्ये आता मी एक मोठा चमचा असा लाल तिखट घेणार आहे. तर 1 चमचा मी येथे शेजवान चटणी घेतलेली आहे. शेजवान चटणीमुळे खूप छान चव लागते आणि एक बाइंडिंग छान येते आणि चवीला पण अप्रतिम लागते, त्याच्यामुळे 1 चमचाच वापरलेला आहे. आणि यामध्ये आता चिकन65 मसाला वापरणार आहे. हा मार्केटला इझिली अवेलेबल होऊन जातो आणि याच्यामध्ये संपूर्ण गोष्टी मसाल्यामध्ये ॲड असल्यामुळे आपल्याला बाकीचं जास्त इन्ग्रेडियंट टाकायची गरज नसते. तर 2 चमचे मी येथे चिकन65 मसाला घेतलेला आहे आणि आता व्यवस्थित येथे मिक्स करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, मी येथे एक अंडी घेतलेली आहे. तर आपण सगळ्यात शेवटी हे अंडी वापरणार आहोत का ते पण सांगते, कारण की जे लोक व्हेज आहेत त्यांच्यासाठी मी प्रोसेस एक दाखवलेली आहे ॲडिशनल, तर त्यांच्यासाठी पण आपल्याला याच्यातूनच काही गोष्टी बाजूला करायच्या आहे. त्यामुळे ना अंड टाकण्यासाठी घाई करायची नाही, हे लक्षात घ्या. सगळ्यात शेवट आपण अंडी घालणार आहोत.
तर आपण इथे एक रेड कलरचा फूड कलर घेतलेला आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं आणि छान असं ॲक्टिव्ह करून घ्यायचा आणि तुम्हाला लागेल तेवढा तुम्ही यामध्ये फूड कलर वापरू शकता. तुम्ही नॅचरल पद्धतीने सुद्धा याला ऑरेंज कलरमध्ये सुद्धा करू शकता, कारण की चिकन65 मसाल्यामध्येच ऑरेंज कलर असतो, तुम्हाला रेड कलर टाकायची गरज नसते. पण तुम्हाला जर रेड कलर हवा असेल आणि मार्केटसारखा जर हे 65 हवे असेल तर तुम्ही नक्की यामध्ये रेड कलर वापरावा असं मी तुम्हाला येथे सजेस्ट करेल. तर तुमच्या गरजेनुसार तुम्ही येथे थोडाफार प्रमाणामध्ये रेड कलर वापरायचा. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ना मी व्यवस्थित इथे मिक्स करत चाललेली आहे. तर आपल्याला आणखी थोडासा रेड कलर येथे वापरायचा आहे, कारण की हा ऑरेंज कलरमध्ये कन्वर्ट झालेला आहे, लक्षात घ्या. तर मी सुरुवातीला एक पिंच घेतलेला होता, तर पूर्ण मला अर्धा चमचा येथे रेड कलर लागलेला आहे, हे लक्षात घ्या. तर फूड कलर तुम्ही तुमच्या सोयीनुसार वापरू शकतात. सुरुवातीला कमी वापरायचा, नंतर तुम्ही कलर बघायचा आणि त्यानुसार थोडासा आणखी पिंच वाढवायची, तर ॲक्टिव्ह करून घ्यायचं आणि छान असं मिक्स करायचं. अशा पद्धतीने आपला सोयाबीन 65 मसाला तयार झालेला आहे. तर मी 2 ते 3 मिनिटांसाठी अशाच पद्धतीने ठेवून घेणार आहे. तर मित्रांनो, एक गोष्ट सांगते या स्टेजला, आता याच्यातल्या काही गोष्टी मी व्हेजसाठी हा मसाला अतिशय रेडी झालेला आहे. तुम्ही जे व्हेज लोक आहे ना त्यांच्यासाठी अर्ध याच्यातून काढू शकतात. आता जे नॉनव्हेज राहणारे लोक असतात किंवा या रेसिपीमध्ये एक अंड नेहमी जात असतं, त्यासाठी मी आता आहे ना एक 2 पार्टिशनमध्ये विभागून घेतलेले आहे, एक व्हेजसाठी एक नॉनव्हेजसाठी. तर बघा, तो सोयाबीन 65मध्ये एक अंड अवश्य घालावं, कारण की जे लोकं चिकनच्या फ्लेवरमध्ये आपल्याला ज्या सोयाबीनच्या वड्या हव्या असेल तर त्यांच्यासाठी हे अंड घालणं फार गरजेचं आहे आणि जे नॉनव्हेज खात नाही त्यांनी नाही घातलं तरी चालतं. तर मी 2 प्रकारे हा मसाला दाखवलेला आहे, म्हणजे व्हेजही खाऊ शकतात आणि नॉनव्हेजही खाऊ शकतात. तर छान असं आहे ना हे अंड मिक्स करायचं आणि 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला याला रेस्ट द्यायचा आहे, लक्षात घ्या. तर एकीकडे आपला विदाऊट अंडसुद्धा मिश्रण आपण बाजूला करून ठेवलेलं आहे. दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहे, लक्षात घ्या. अशा पद्धतीने आपले दोन्ही प्रकारचे मसाले येथे तयार झालेले आहे. आता आपण फायनल स्टेजकडे वळूया. तर मित्रांनो, चवीपुरतं मीठ ॲड करून घेऊया. तर मीठ सगळ्यात शेवट घातलेलं आहे, हे पण सांगते कारण की संपूर्ण सॉसेसमध्ये मीठ असतं, तर मिठाचं प्रमाण जास्त कमी व्हायला नको आणि या गोष्टीमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये सॉसेसमध्ये मीठ असल्यामुळे आपण मीठ हे बेताने वापरणं फार गरजेचं आहे. अशा पद्धतीने आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे तळून घेऊया. तर येथे तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे. कडकडीत तेल गरम करायचं आहे, लक्षात घ्या. आणि यामध्ये आता या सोयाबीन 65 ॲड करायचे आहे. कडकडीत गरम तेलामध्येच आपल्याला हे सोडून घ्यायचे आहे, नाहीतर या नरम पडण्याचे चान्सेस असतात आणि कुरकुरीत होत नाही, खुसखुशीत होत नाही. त्याच्यासाठी ना आपल्याला अतिशय कडकडीत तेल गरम करून घेणे फार गरजेचं आहे, लक्षात घ्या. आणि गॅसची फ्लेमसुद्धा हाय ठेवणे गरजेचं आहे. आणि संपूर्ण आपण सोयाबीन स्टिक याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. आणि यामध्ये सुरुवातीला कुठेही चमचा वगैरे ॲड करायचा नाही आहे, लक्षात घ्या. त्या स्वतःच्या मनानेच त्या वरती यायला हव्या आणि तेलामध्ये व्यवस्थित अशा त्या सुटायला हव्या. त्यामुळे आपल्याला कुठेही याच्यामध्ये झाऱ्या वगैरे ॲड करायचा नाही आहे, लक्षात घ्या. अशाच प्रोसेसमध्ये तुम्हाला येथे 2 ते 3 मिनटं ठेवायचे आहे. तर दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित आता आपण होऊ देऊया आणि आता या पलटी करून घेऊया. तर मित्रांनो, चमच्याच्या साहाय्याने आपल्याला एक दोन्ही साईडने छान असं कड्या सोडून घ्यायच्या आहे आणि पलटी करून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम इथे हायच ठेवायची आहे, लक्षात घ्या. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या दोन्ही साईडने आपण छान असं या सोयाबीन 65 तळून घ्यायचे आहे. आणि ज्यांना जर कडक हवे असेल तर ते थोडे आणखी खरपूस होऊ देऊ शकतात, पण ही प्रोसेस अतिशय योग्य आहे. या प्रोसेसमध्ये तुम्ही करा. हाय फ्लेमवर तुम्ही दोन्ही साईडनी छान अशा 2 ते 3 मिनटं व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या. आता दोन्ही साईडनी व्यवस्थित अशा तळल्या गेलेल्या आहे. आता एका प्लेटमध्ये व्यवस्थित या काढून घेऊया. तर तेल नितळेपर्यंत आपल्याला ठेवायचे आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तयार आहे मित्रांनो आपले व्हेज सोयाबीन 65. जे व्हेज लोक आहेत त्यांच्यासाठी मी पहिली बॅच केलेली आहे. आता जे नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी सुद्धा बनवलेली आहे. जे अंड ॲड करून घेतलेलं होतं मिश्रणामध्ये, तेच आता इथे मी सोयाबीन 65 ॲड करून घेणार आहे गरम तेलामध्ये. आणि अशा पद्धतीने दोन्ही बॅच मी इथे तळून घेतलेले आहे एकाच प्रोसेसमध्ये. तर तयार आहे मित्रांनो आपली व्हेज सोयाबीन 65. तर नॉनव्हेजच्या लोकांसाठी सुद्धा मी अशा पद्धतीने बनवलेली आहे आणि व्हेज लोकांसाठी सुद्धा बनवलेली आहे. तर नॉनव्हेजच्या लोकांसाठी अंड ॲड केलेले आहे आणि व्हेजच्या लोकांसाठी एकदम सिंपल पद्धतीने बनवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपले व्हेज सोयाबीन 65 तयार झालेले आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.